नमस्कार, मी वैशाली शिंपी, अ, जळगाव महाराष्ट्रातून कस्तुरी टीम मेंबर. अ, आज मी इथे आलेली आहे तनुजा तडवी यांच्या घरी की त्यांच्या ज्या सासूबाई आहेत त्यांनी बायोमॅग्नेटिक मॅट्रेसचा वापर केलेला आहे दोन महिन्यापासून, तर त्यांना काय रिझल्ट आला आहे हे जाणून घेण्याकरता मी इथे आले आहे. तर आपण आता मुन्नाबाईंशीच बोलूया, ताईंशी, की अ, त्यांनी ही जी बायोमॅग्नेटिक मॅट्रेस घेतली होती ती कोणत्या कारणाकरता घेतली होती?
हं. नमस्कार. की मला चक्कर येत होती सकाळच्याला उठल्या उठल्या किंवा रात्री झोपतानाही मला चक्कर येत होते, म्हणून मी ते हिला सांगितलं तनुजाला की मलाही मागून दे एक बुवा. मग मी ती वापरली. मला खूप चक्कर यायचं, म्हणजे दिवसाही मी चक्रातच राहायची न रात्री झोपतानाही मला चक्कर यायचे, म्हणून मी तिला सांगितलं की मला एक मागून दे. मग मी ती वापरली, वापरते सध्या, आता सध्याही वापरते, पण माझे चक्कर येणं आता बंद होऊन गेलेले.
अरे वा, छान.
म्हणून मी नेहमी तिला उशाशी एक उशी सारखी आहे आणि तिच्यावर झोपते, तिच्यानं मला काही आता त्रास होत नाही, म्हणून मी ती वापरते.
आणि किती महिने झाले आता तुम्हाला?
दोन महिने झाले मला आता वापरायला.
बघा, दोन महिन्यातच इतका सुंदर रिझल्ट त्यांनी आपल्याला सांगितलाय की त्यांना चक्कर येत होते आणि आता त्यांचे टोटली चक्कर बंद झालेले.
कंटिन्यू हां, दोन. हं. चक्कर येते, बंद झालेलं आहे.
आपण उगाच म्हणजे डॉक्टरांना याच्या अगोदर कितीतरी पैसे गेले असतील ना तुमचे?
डॉक्टर हो, मी दाखवलं डॉक्टरांना. मी गेलेली होती डॉक्टरांकडे की माझ्या मानेत एखादी वेळेस गॅप असेल बुवा, मला शंका येत होती.
हम्म.
मी गेली, मी एक्सरे वगैरे सगळं काढलं, तपासलं, पण त्यांनी नाही सांगितलं मला की बुवा तुम्हाला काही हे गॅप वगैरे नाही आहे, तुम्हाला एखाद वेळेस काही बी पी वगैरे असेल. मी म्हटलं काही नाही, तसं बी पीचाही मला त्रास नाही आहे.
आपण हे सजेस्ट केलं मग की
हां, मग
हां,
आपण हे वापरू.
मी हे मागवलं, मॅट मागवली. हिला म्हटलं मागवून दे मला, मग तिने मागवून दिली. मग त्याच्यावर मी आता कायमचे बुवा ती वापरते. कुठे गेली तरी मी ती उशी सोबत घेऊन जाते. <laughs> मुंबईलाही मी गेली तर ती एक पिशवीत टाकून मी घेऊन गेली, तिथे मी वापरायची डोक्याच्या खाली, कारण चक्कर येणं बुवा माझे थांबून गेले, म्हणून मला खूप आनंद झाला की मी ही हिच्यामुळे मला फार चांगलं वाटलं.
चांगलं झालं. बघा, अशाच प्रकारे आपले बायोमॅग्नेटिक मॅट्रेसचे रिझल्ट आहे आणि कस्तुरी टीम ही पूर्ण महाराष्ट्रामध्येच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरही याचे डेमो देते आहे. म्हणजे हेल्थ अवेअरनेस प्रोग्राम आम्ही करत आहोत आणि सगळ्यांना सांगत आहोत की आमच्याशी जुळा, आमच्याबरोबर या आणि इथे वेल्थ बरोबर हेल्थ पण तुम्ही कमवू शकता. Thank you so much.